नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. मित्र हो, तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी नागपंचमीची कथा सांगणार आहे. ही पौराणिक कथा आज ऐकल्याने तुमचे दारिद्र्य, दुःख हे नाहीसे होईल आणि नागपंचमी आपण का साजरी केली जाते हेही तुम्हाला नक्कीच समजेल. भारतात नाग, साप यांना देव मानले जाते. काही नाग मानवाला उपकारक तर काही विषारी नाग हे अपकारक मानले जातात. कदाचित त्यांच्याबाबत असलेल्या भीतीपोटी ही कल्पना आली असावी. नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमी या सणाची निर्मिती झाली आहे. या सणामागे पौराणिक कथा काय आहे आता ते आपण जाणून घेऊया. यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस होता शुद्ध श्रावण पंचमीचा नागपंचमी. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लाह्या, दूध वाहतात. नागदेवतेने प्रसन्न होऊन आपल्याला त्रास देऊ नये ही यामागची इच्छा असते. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. पाटावर चंदनाचे 5 फण्यांचे नाग काढतात. नवनागांचे नावे घेऊन यथासांग पूजा करतात. नवनागांची नावे ही पुढील प्रमाणे आहेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखापाल, कंशल, धृतराष्ट्र. नाग व साप यांना देव मानल्यामुळे या दिवशी तवा चुलीवर ठेवणे, विळेने चिरणे, तळणे इत्यादी निषिद्ध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा पोहोचण्याची शक्यता असते असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात व नवीन बांगड्या भरतात. खेडेगावातून झाडाला दोर बांधून मुली झोके घेण्याचा खेळ खेळतात. या दिवशी गारुडी लोक शहरात नाग घेऊन रस्त्याने हिंडतात व त्यांना घरी बोलावून लोक त्यांची पूजा करतात. महाराष्ट्रातील 32 शिराळा या गावात प्रचंड मोठी जत्रा भरते. आसपासच्या खेड्यातूनच नव्हे तर परदेशी पाहुणेसुद्धा तिथे हजारो नाग आणि साप घेऊन येतात आणि त्यांना बघण्यासाठी सुद्धा हजारो लोकांची ही गर्दी असते. कितीही विषारी नाग आणि साप असले तरी या दिवशी ते कुणाला दंश करत नाहीत अशी लोकांची श्रद्धा आहे.
या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुखशांती राहते असा समज आहे. अनेकजण या दिवशी उपवासही करतात. पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नये हे सुद्धा आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागांची पूजा ही प्रत्येकाने केली पाहिजे. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवता सोबत शंकर देवतांची सुद्धा पूजा करावी. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव हा कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो. नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला ही काही खास कामे करायची आहेत. नागपंचमीच्या दिवशीही उपवास केला जातो आणि असे केल्याने सर्पदंश टाळता येतो असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्याला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा ही जरूर करावी. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचे भांडे वापरावे. नागपंचमीच्या दिवशी काही कामे आहेत जी चुकूनही त्या दिवशी करायचे नाहीत. ती कामे कोणती आहेत ते आता आपण जाणून घेऊया. तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप हे लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये हे सर्व आपण या व्हिडिओमधून बघितलेले आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.